नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय वडूज फाटीवरती. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी भव्य दिव्य दुसा बैल मैदान आहे. बाळुंबाई देवीच्या यात्रेनिमित्त मौजे पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यात्रेचं पारंपरिक मैदान आहे. दुसा बैल मैदानाचं आयोजन नियोजन आहे. फाटी आपल्याला माहिती आहे, वडूज फाटी आहे, रान मातीचं आहे आणि माझ्या पाठीमागे ट्रॅक्टरचं काम सुद्धा चालू आहे. आता फाटीचं मैदान रितसर पारदर्शक आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ 10 तारीख दुसा बैल मैदान वडूज फाटीवरती कसं नियोजन आहे यात्रेच्या मैदानचं. या. नमस्कार मित्रांनो. जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी पुजारवाडी ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 10 तारखे दुसरा बैल मैदानचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे या वर्षीचं?
प्रथमतः सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पुजारवाडी ग्रामस्थांनी या बाळंबाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य दुसाबैल मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं, मैदान आपलं कुठल्या फाटीवरती आहे?
मैदान हे वडूज फाटीवर आयोजित केलेलं आहे, उंबरडेवर बाळंबाई मंदिर शेजारी.
नक्कीच. आपले मैदान रितसर आणि पारदर्शक होणार का?
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियमावलीनुसार पारदर्शक आणि रितसर होणार आहे.
ओळख वशिला?
ओळख वशील अजिबात चालणार नाही.
आता पल्ला किती फूट ठेवलाय?
पल्ला 900 950 होईल.
दुसरा बैलसाठी योग्य आहे का पल्ला तुम्हाला वाटतं?
दुसा बैलसाठी योग्य आहे.
बक्षीस रितसर दिली जाणार का? गाडी कमी आली, जास्त आली?
गाडी कमी जास्त झाली तरी बक्षीस जे बॅनरवर छापलेले आहे ते रितसर दिले जाते.
मित्रांनो, या मैदानात सांगायचं वैशिष्ट्य म्हटलं तर गेल्या वर्षी प्रथम क्रमांकासाठी 2 टू व्हीलर होत्या गाड्या, मला वाटतं 200 झालेल्या, परंतु कमिटीनं पहिल्या नंबरला 2 टू व्हीलर, दुसरा नंबर, तिसरा, म्हणजे जेवढे नंबर होते खाली पाठीमागचे सगळ्याला एकही रुपया कुठला कमी दिला नव्हता. कारण त्यांनी सांगितलेलं आम्हाला मैदान हे पैसे कमवायला नावासाठी घ्यायचे. गेल्या वर्षी 2 टू व्हीलर होता प्रथम क्रमांकाला, त्यांनी 2 टू व्हीलर दिलेल्या, जशी बक्षीस होती तशी दिली. यंदाही त्याच पट्टीत मैदान आहे. मैदान रीतसर पारदर्शक आहे मित्रांनो, कुठलीही मनात शंका न बाळगता, अफवांना बळी न पडता 10 तारीख दुसरा बैल मैदान वडूज फाटीवरती आहे पुजारवाडीकरांचं, त्या मैदानाला बहुसंख्येने उपस्थित राहावा. कारण आता यात्रेचे मैदान सुरू झाले आहेत आणि यात्रेचे मैदान म्हणलं की मोरे सरकार कायम सांगत असतात रीतसर आणि पारदर्शकपणा, आणि त्यातली त्यात रीतसर बक्षीस, कुठल्याही प्रकारे पार्सलिटी होत नाही. त्यामुळं येत्या 10 तारखेला जे पुजारवाडीकरांचं मैदान आहे त्या मैदानाला भरघोस प्रतिसाद द्यावा. दुसरा बैल मैदान आहे. बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून यात्रेची मैदान होणे काळाची गरज आहे. त्यासाठी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मैदानाला शोभा आणावी.
नक्कीच. ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून चालू आपली?
ऑनलाईन नोंदणी 5 तारखेपासून चालू होणार आहे.
5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत संध्याकाळी.
हां,
लॉट आदल्या दिवशीच काढले जाणार ना?
9 तारखेला संध्याकाळी काढले जातील.
बाकी अखिल भारतीय बैलगाडी संघटना शासनाच्या नियमानुसार सगळं मैदान होणार.
हो.
कुठं मारहाण झाली किंवा काय दिसलं ती गाडी बाद केली जाणार का?
मग गाडी बाद केली जाईल.
खाली पट्टी आहे का?
पट्टी आहे.
खाली कॅमेरा असणार आहे पट्टीला?
हो, 3 कॅमेरा आहेत.
वरती 2, खाली एक कॅमेरा. जे नियम आहे पूर्णपणे नियमाचं पालन होणार.
हो, नियमानुसारच होणार आहे सर्व मैदान.
मित्रांनो, कसं आता पुजारवाडी सांगायचं म्हटलं तर गावात बैल बैल नाही ती मला वाटते पळायला, पण गावचं एक वैशिष्ट्य आहे की कायम त्यांचं सांगणं असतं की आम्हाला रीतसर पाहिजे, फक्त नावासाठी मैदान घ्यायचे, की इथं पैसे राहावे ते किंवा पैसे कमावत असं काय नाही.
नाही.
गेल्या वर्षी प्रत्येकानं खिशातलं कमीत कमी 40-50 40-50 हजार रुपये घातलेलं आमच्या पुढेच, पण बक्षीस 1 रुपया कोणाला कमी दिला नव्हता. आणि यंदाही त्याच पट्टीत मैदान आहे. तर माझी विनंती आहे बैलगाडी मालकांना, लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी उद्यापासून म्हणजे 5 जानेवारी 2025 पासून 9 जानेवारी 2025 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. आणि संध्याकाळी 8 ते 8:30 वाजेपर्यंत आपले लाईव्ह लॉट या ठिकाणी जाहीर केलं जाणार संघटनेच्या नियमानुसार. मैदान पारदर्शक आहे. फाटी तुम्हाला माहिती आहे, फाटी सांगायची अडचण नाही. ट्रॅक्टरचं सुद्धा काम चालू आहे पाठीमागं. फाटी पळा योग्य आहे, कुठं खाडा नाही काय नाही, माती जरा नाही. आणि पल्लाही 900 फुटापर्यंत आहे. दुसरा बैल मैदान आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना यात्रेचं मैदान आहे तुमचं 10 तारखेचं?
यात्रेचं मैदान आहे. मैदान दुसऱ्या वर्षाला आपण घेतोय. मैदान हे पारदर्शकच होईल.
ओळख वशिला
नाही नाही, ओळख वशिला लावणाऱ्यांनी येऊच नये.
ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल तुम्ही?
ऑनलाईन नोंदणी उद्या 5 जानेवारीपासून चालू होते. 9 जानेवारी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालू राहील.
नक्कीच. लॉट आदल्या दिवशी पडणार ना आपले?
हां, लॉट आदल्या दिवशी 9 तारखेला संध्याकाळी 7 ते 8:30च्या दरम्यान पाडले जातील.
आणि मैदान आपलं 10 तारखेला सकाळी किती वाजता चालू होईल?
9 वाजता.
9 वाजता बरोबर मैदान चालू होणार.
होईल होईल.
दुसरी गोष्ट, बक्षीस आता रीतसर आहेत आपली, काय अडचण नाही.
बक्षीस रितसरच दिली जाणार गेल्या वर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी 2 टू व्हीलर दिलेल्या पहिल्या बक्षिसाला, दुसऱ्या बक्षिसाला 1 टू व्हीलर दिलेली आणि जे काय बॅनरवरती छापलेलं गेल्या वर्षी त्या पद्धतीप्रमाणे बक्षीस आम्ही दिलेली. यावर्षी पण तसंच होईल. बक्षीस जे बॅनरवरती छापलं गेलेलं आहे त्या पद्धतीत बक्षीस दिलं जाईल.
मित्रांनो, यात्रा कमिटीचं वैशिष्ट्य म्हणजे काय असतं, हे गावचं नाव राहिलं पाहिजे किंवा ज्या देवानिमित्त यात्रा आहे, बाळुंबा देवीनिमित्त यात्रेचं मैदान 10 तारखेला आणि मला वाटतं परत 8 दिवसानंतर 16 तारखेला.
16 तारखेला दुसरं मैदान आहे.
हा, आता माणसांना प्रश्न असेल एकाच गावची दोन मैदानं कशी, तर ते पहिलं सांगतो. उंबार्डे आणि पुजारवाडी दोन्ही गाव एकत्र, फक्त थोडं पुजारवाडी छोटं गाव, थोडं बाजूला ग्रामपंचायत मला वाटतं एकच येत असेल तुम्हाला.
ग्रामपंचायत एकच आहे आमची.
हा, पण दोन्ही गावाचा हेतू एकच, ग्रामदैवत दोघांना एकच आहे, बाळुंबाईचं आहे. त्यामुळे दोन्ही गावचा हेतू एकच आहे, रितसर आणि पारदर्शक मैदान व्हावी ते आणि ही परंपरा अशी चालू राहावी ह्या अनुषंगानं मैदान होत असतात. तर 10 तारखेला दुसरा बैल मैदान आहे वडूज फाटीवरती, मौजे पुजारवाडी उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि 16 तारखेला मौजे उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा ओपनचं मैदान आहे. तर दोन्ही मैदानाला प्रतिसाद द्या. आणि 10 तारखेचं मैदान पुन्हा एकदा विनंती, उद्या दिनांक 5 जानेवारी 2025 पासून ऑनलाईन नावनोंदणी सुरू होते, ते 9 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन नावनोंदणी आहे आणि संध्याकाळी 9 तारखेला लाईव्ह लॉट या ठिकाणी जाहीर होतील. तरी बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नावनोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ पुजारवाडी यांना सहकार्य करा. मैदान पुन्हा एकदा सांगतो, रितसर पारदर्शक आहे, कुठल्याही प्रकारे पार्सलिटी नाही, कारण आम्ही बघितले म्हणून आम्ही एवढं हक्कानं सांगतोय. त्यामुळे तुम्ही बैलगाडी मालकाने बिंदास या आणि मैदानात शोभा वाढवा. मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामाच्या नावाने चांग भले,
बाळूंबाईच्या नावानं.
चांग भले.